नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत झटपट बनणारे कुरमुऱ्याचे लाडू. संक्रांतीला तिळाचे लाडू बनवतो, त्याचप्रमाणे कुरमुऱ्याचे सुद्धा लाडू बनवतात. तर इतके चवदार लागतात हे लाडू आणि लहान मुलं काय मोठे काय सगळेच आवडीने खातात. आणि सण म्हटलं की असे मस्तपैकी पदार्थ झालेच पाहिजे. तर चला रेसिपीकडे वळूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी मी काय करणार आहे, कुरमुरे थोडेसे भाजून घेईल. भाजून म्हणण्यापेक्षा थोडेसे गरम करायचे, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा कुरकुरीत राहतील ते, नाहीतर मग ते सॉगी झाले आणि तेच आपण जर वापरले तर ते चव चांगली लागत नाही लाडवांमध्ये. त्यामुळे इथे 3 वाट्या घेतलेले आहेत मी कुरमुरे आणि ते अगदी कमी गॅसवर गरम करून घेणार आहे 2 ते 3 मिनिट. हे बघा, असे चुरले जायला पाहिजे हाताने, म्हणजे आपले छानपैकी खमंग झालेले आहेत. तर मी अशा प्रकारे एका चाळणीत काढून ठेवते. त्यानंतर त्याच कढईमध्ये घेतलेला आहे 1 चमचा तूप, साजूक तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 वाटी टाकलेला आहे गूळ. गूळ हलकासा चिरून घेतलेला आहे सुरीच्या मदतीने आणि आता आपल्याला तो छान पाक करून घ्यायचा आहे. हलवत राहायचा कमी गॅसवर, म्हणजे मग जळणार नाही. आणि अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला गूळ वितळायला लागतो. अशा वेळेस गॅस कमी ठेवायचा आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचा आहे. गुळाला जेव्हा असं फसफसल्यासारखं होईल, म्हणजे असे बबल्स बबल्स येतील, तेव्हा समजायचं आपला पाक रेडी झाला आहे. तरी पण जेव्हा तुम्हाला असं वाटतं बबल क्रिएट होत आहे, तेव्हा पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये एक थेंब टाकून बघायचा आपल्या पाकाचा. जसं छान गोळा बनत असेल तर समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. तर हे बघा, इकडे माझा पाक तयार करून झालेला आहे. आणि जर तुमचा पाण्यात टाकल्यावर गोळी बनली नाही तर अजून 2 मिनिट छान पाक परत शिजू द्यायचा आहे. त्यानंतर जे काही कुरमुरे आपण भाजून ठेवले होते ते ह्यामध्ये मस्तपैकी मिक्स करायचे. आणि आता ह्या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि गरमागरम मस्त आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. एकदम सोपे असतात, नुसतं हाताने सुद्धा असे गोळा केले तरी लाडू बनतो. हा इतका झटपट बनतो. माझ्या मते सगळ्या लाडूंचे जे काही असतात त्यापैकी सर्वात सोपी रेसिपी असेल ती म्हणजे कुरमुऱ्याच्या लाडूची. अगदी गोल इझिली बनतात आणि लाडू झटपट बनतात. आणि हे लाडू करताना जर तुम्हाला वाटलं की आता खालचे जे कुरमुऱ्याचं मिश्रण आहे ते थोडंसं गार झालेलं आहे, लाडू बांधले जात नाहीये, तर हलकंसं गॅसवर ठेवून गरम करा आणि झटपट बांधा. आणि लाडू बांधताना हाताला चिटकत असतील तर थोडासा पाण्याचा हात लावा, अगदी ओले करा किंवा तूप लावा, चालेल, काहीच हरकत नाही. आणि असे मस्तपैकी झटपट लाडू तयार करून घ्यायचे. आणि सण म्हटलं की असे जेव्हा आपण एक एक तयारी करतो सणांची, विकत तर मिळतातच, पण असे जेव्हा आपण घरी बनवतो तेव्हा असा तो घरामध्ये घमघमाट पसरतो आणि असे पदार्थ करताना आपले छोटे मुलंसुद्धा मध्ये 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 करतात, त्यामुळे असं वातावरण एकदम मस्त वाटतं. आणि हे खरं आपले सण त्यासाठीच असतात की आपण सगळेजण एकत्र मिळून आनंद साजरा करूयात. तर असे झटपट कुरमुऱ्याचे लाडू करून बघा आणि नक्की खाऊन बघा. लाडू तयार झाल्यावर थोडेसे गार झाले की ते एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचे, जसेच्या तसे कुरकुरीत मस्त राहतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.